नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाच्या सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविले. श्रीकांत दादा देशमुख. श्रीकांत दादा देशमुख यांचा गावभेट संवाद दौरा व कॉर्नर सभा वाकी घेरडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. सोलापूर जिल्हा व दक्षता सनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा जनसंवाद गावभेट दौरा व कॉर्नर सभा सांगोला तालुक्यातील वाकी घेरडी येथे नुकताच संपन्न झाला. गावात पोहोचताच त्यांचे सर्व सहकारी यांचा हलगी वाद्याने, फटाक्यांच्या आतषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आले. त्यांच्यासोबत भाजप महाराष्ट्र राज्य किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, सांगोल्याचे नगराध्यक्ष नवनाथ पवार, भाजप भविजा मोर्चाचे उपाध्यक्ष विजय इंगवले, भाजप ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय कोळेकर, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार बाबर, सुधाकर बाबर, वस्ताद मुबारक मुलानी, भाऊ गावडे, भारत कोकरे, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत बापू कावळे, तायाप्पा घुणे इत्यादी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीकांतदादा देशमुख व मान्यवरांचा सत्कार मानाचा फेटा व श्रीफळ देऊन गावचे सरपंच बंडोपंत कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य हनुमंत लवटे, युवा नेते सतीश कांबळे, अजित खांडेकर, विकास सर्वसेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन रामचंद्र लवटे, विजय देवकते, नंदकुमार लवटे यांनी केले. कॉर्नर सभेच्या सुरुवातीला गावातील ग्रामस्थांनी गावच्या व वैयक्तिक अडचणी समजून घेऊन मार्गी लावण्याचे आश्वासन श्रीकांत दादा यांनी दिले. मान्यवरांच्या मनोगतानंतर कॉर्नर सभेत श्रीकांत दादांनी आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले की, लोकांच्या अडीअडचणी व समस्या या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सोडवाव्यात या उद्देशाने या कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून भाजप महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव पहिल्या यादीतच जाहीर झाले आहे. भाजप पक्षात उमेदवारी बदलण्याची प्रथा नाही, त्यामुळे आपण पक्षाने दिलेल्या उमेदवारास निवडून आणण्याच्या कामाला लागावे. केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारने आपल्या तालुक्यातला शेतीचा पाण्याचा टेंभू योजना, म्हैसाळ योजना, नीरा उजवा कालवा योजना यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी पंतप्रधान जलसंपदामधून व बळीराजा योजनेतून दिल्यामुळे त्या पूर्णत्वास झाल्या आहेत.
यासाठी खासदार निंबाळकरांनी दिल्ली दरबारी व राज्यातल्या देवेंद्र फडणवीस यांना भेटी देऊन जीवाचे रान केले आहे. पंढरपूरला जोडणारे पालखी मार्ग व पंढरपूरला जोडणाऱ्या रस्त्याच्या मंजुरीसाठी फार मोठे प्रयत्न केले आहे. गेली 10 वर्ष नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी या कालावधीत देशातला आतंकवाद, दहशतवाद, जाली नोटा, काळे धन, भ्रष्टाचार समूळ नष्ट व हद्दपार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था ही 11व्या स्थानावरून 5व्या स्थानावर आलेली आहे. देशाची अर्थव्यवस्था ही श्रमावर व कामगारांच्या घामावर आधारलेली असून तिला मोदीच्या रूपाने तिसऱ्यांदा पंतप्रधान करून पहिल्या 3 स्थानामध्ये आणण्यासाठी आपण कमळाच्या चिन्हावरचा खासदार निवडून देणे गरजेचे आहे. नरेंद्र मोदींनी देशातली तरुणांची बेरोजगारी हटवण्यासाठी पंतप्रधान कौशल्य विकास योजनेतून ज्याला ज्या व्यवसायात रस आहे त्याला त्या व्यवसायाचे मोफत प्रशिक्षण देण्याची योजना सुरू केली. त्या उद्योजकाला अर्थसहाय्यासाठी विनातारण बँकेकडून कर्ज पुरवण्याचा मोठा प्रयत्न केला व बेरोजगार युवकांना नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना असा नारा दिला. भ्रष्टाचार मुक्त देश व गरिबी समूळ नष्ट करण्यासाठी देशातील महिलांना उज्ज्वला गॅस योजनेतून मोफत गॅस, पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येकाला मोफत घर, रोगराई व साथींच्या आजारांना आळा घालण्यासाठी मोफत शौचालय अनुदान योजना, गोरगरिबांना मोफत अन्नधान्य वाटप योजना, संजय गांधी निराधार व अपंगांना अनुदानात वाढ, प्रत्येकाच्या घरात नळाद्वारे पिण्याचे पाणी, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 6,000 रुपयांचे अनुदान, औषध उपचार, तरुणांना मुद्रा योजनेतून विनातारण कर्ज अशा एक ना अनेक 150 योजना नरेंद्र मोदी पंतप्रधान या नात्याने राबवित आहेत. आता अशा लाभार्थींच्या चेहऱ्यावर हास्य फुलायला लागले आहे. विरोधकांना आरोप करण्याशिवाय काही काम शिल्लक राहिले नाही, म्हणून उद्याच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा असे कळकळीचे आवाहनही केले. ही जनसंवाद दौऱ्याची कॉर्नर सभा यशस्वी करण्यासाठी दत्ता दाईगडे, विश्वास शिंदे, शुभम दाईगडे, दिगंबर निमग्रे, कुंडलिक घुणे, शिवाजी वाघमारे, श्रीमंत लवटे, दत्तात्रय मेटकरी, अन्सर घुणे, पांडुरंग लवटे, प्रमोद शिंदे, जयराम वाघमारे, पांडुरंग दाईगडे, जीवन जगधने, बापू वाघमारे, दिलावर पटेल, आप्पा दाईगडे, सचिन कांबळे, आचंद्र वाघमारे, रामचंद्र निमग्रे, लहू निमग्रे यांनी परिश्रम घेतले. या कॉर्नर सभेचे प्रास्ताविक सतीश कांबळे यांनी केले तर आभार माजी ग्रामपंचायत सदस्य हनुमंत लवटे यांनी मानले. या कॉर्नर सभेस भाजपचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला हा संवाद दौरा वाकी गिरडीमध्ये येऊन आज या ठिकाणी पोहोचलेला आहे. या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं कॉर्नर सभेसाठी उपस्थित असलेले माझ्यासोबत आलेले सांगोला नगरीचे माजी नगराध्यक्ष नवनाथभाऊ पवार, भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त जातीच्या मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष विजय इंगोले सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे माजी सरपंच बंडोपंत कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, या कार्यक्रमाचे आयोजक हनुमंतराव लवटे आणि सतीश कांबळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र विश्वास शिंदे, नंदू लवटे, विजय देवकते, बबलू कोकरे, शिवाजी वाघमारे, दत्ता दायंगडे, शुभम दायंगडे, या ठिकाणी उपस्थित असलेले कुस्ती क्षेत्रातील महान मल्ल माझे सहकारी मित्र मुबारक मुलानी, कुस्ती क्षेत्रातले दुसरे अतिशय माझे जीवाभावाचे सहकारी भाऊ गावडे, जवळा ग्रामपंचायतचे धडाडीचे नेते चंद्रकांत उर्फ बापू कावळे, आमच्या जवळ्याचे ग्रामपंचायतचे सदस्य नानासाहेब कोळेकर यांचे बंधू व ओबीसी मोर्चाचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दत्ता कोळेकर, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी मित्र आणि आलेगावचे एक चांगले धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते नंदकुमार बाबर सर, आमचे सुधातात्या बाबर, कायाप्पा गुणे त्यांच्या सोबत आलेले कुंडलिक गुणे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातून आलेले आमचे भारत कोकरे, त्यांचे सर्व सहकारी, या गावातील सर्व वडीलधारी ग्रामस्थ, माझ्या तरुण मित्रांनो, की आता तुम्हाला माजी नगराध्यक्षांनी सांगितलं, हा संवाद दौरा यासाठी आयोजित केलेला आहे की आपण आपल्या समर्थकांना जाऊन भेटावं, त्यांच्या गाठीभेटी घ्याव्या. मधल्या कालावधीमध्ये काही लोकांनी सुपारी देऊन दादाचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपण त्यातून बाहेर पडून आता तालुक्याच्या सेवेला परत लागलेलो आहे. त्यांना समजलं की दादा किती खऱ्याची या ठिकाणी प्रवृत्ती आहे, परंतु या ठिकाणी खऱ्याचं खरं होत असतं. शेवटी नंदू सरांनी सांगितलं, थोडा कालावधी आमच्या लोकांना बी त्रास झाला. मी 5-6 महिने सक्रिय नसल्यामुळं काही लोकांची कामं अडली असतील, परंतु मी या ठिकाणी ठरवलं की निवडणुकीच्या निमित्तानं कामं करत असताना लोक आमच्याकडे हे तुझं काम करतो अशा पद्धतीनं सांगत असतात. म्हणून या ठिकाणी मी ठरवलं की आपल्या लोकांना कोणाच्या दारात या ठिकाणी उभा राहू द्यायचं नाही, त्यांना स्वाभिमानाने या ठिकाणी राहता आलं पाहिजे. एखादं काम केलं तर त्याची लाचारी आयुष्यभर पत्करावी लागते, हे आम्हाला कधीही जमणार नाही. म्हणून या ठिकाणी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटावं, त्यांची छोटी मोठी कामं निवडणुकीच्या अगोदर करावी, या दृष्टिकोनातून हा संवाद दौरा या ठिकाणी मी आयोजित केलेला आणि तालुक्यातल्या वाकी गावामध्ये आज आपला हा संवाद दौरा आलेला आहे. की तुम्हाला मित्रांनो माहिती आहे की या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी घोषित केलेलं आहे आणि अधिकृत उमेदवारी त्यांना दिलेली आहे. आणि आता कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संकोच न ठेवता काही एक चांगलं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या वेळेला खासदारकीच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक अतिशय चांगलं नेतृत्व आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा त्यांना उमेदवारी दिली, ते मोठ्या मनानं सांगतात. एक दूध धंद्यामध्ये आणि साखर धंद्यामध्ये एक चांगलं महाराष्ट्रातलं एक बडं प्रस्थ आहे. या ठिकाणी काम करत असताना या भागातल्या तालुक्यातल्या विशेषतः टेंभू, म्हैसाळ, निरा उजवा कालवा या सर्व योजना पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातून हजारो कोटीचा निधी आणण्याचं काम त्यांनी 5 वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी परत पक्षानं त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये पक्षानं निधी वर्ग या ठिकाणी कोरोनाच्या औषधोपचारासाठी केला, परंतु त्या ठिकाणी खासदार साहेबांनी या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या हक्काचं पाणी असो, छोटी मोठी कामं असो, रस्त्याची कामं असो, ही मार्गी लावण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीकडील निंबाळकर घराण्यात सईबाई यांच्या माहेरकडील ते कुटुंबातलं हे खासदारांचं नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वाला फार मोठं योगदान या ठिकाणी देण्याचं काम फलटणकर वासियांनी केलेलं आहे. त्यांचे वडील सुद्धा खासदार होते, त्यामुळे त्यांना दिल्लीचा दांडगा अनुभव आहे. त्यांना आता नरेंद्र मोदी पासून देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंत, अमित शाह साहेबापर्यंत व्यक्तीचा कुठलंही काम अडत नाही. म्हणून आता तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना दुसऱ्यांदा आपले खासदार झाले तर निश्चितपणाने काहीतरी चमत्कार आपल्या या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं पहिल्यांदा मताधिक्य निवडून देऊ आपण त्यांना निवडून दिलं, त्याच पद्धतीनं दुसऱ्या वेळेस सुद्धा आपण त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं पाहिजे. कारण हे खासदारकीचं मत जे आपण कमळाला देणार आहे ते मत निंबाळकर साहेबाला तर मिळालं तर ते मोदी साहेबाला मिळाल्यासारखं आहे, कारण तेही तिसऱ्या वेळा पंतप्रधान होणार आहे. की ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये सतत 10 वर्ष या देशाचं पंतप्रधान पद भूषवलं, त्याच्या अगोदर गुजरातचं 10 वर्ष मुख्यमंत्री पद भूषवलं आणि इतका कामाचा झपाटा त्यांनी लावला की जगामध्ये लोकप्रिय नेते म्हणून त्यांची गणना आज व्हायला लागलेली आहे. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी 14 साली निवडून आल्यानंतर शपथविधी झाला आणि पहिल्यांदा संसदेत जात असताना त्या ठिकाणी पहिल्या पायरीचं साष्टांग दंडवत घालून त्या ठिकाणी दर्शन घेतलं. दर्शन घेताय तो घेताय तोपर्यंत विरोधकांनी कांगावा करायला सुरू केला. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशामधला पंतप्रधान या ठिकाणी अंधश्रद्धेला मानणार आहे आणि या ठिकाणी अंधश्रद्धाळू पंतप्रधान आपल्या देशाला मिळालेला आहे. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया विरोधकांनी प्रश्नांचा भडीमार केला, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे डगमग न डगमगता देशाच्या पंतप्रधानांनी विरोधकांना खंबीरपणे सांगितलं की मी देशाच्या संस्कृती आणि परंपरेचं दर्शन घडवतोय आणि या विरोधकांची थोबाडं त्या ठिकाणी बंद झाली. अशा पद्धतीनं दूरदृष्टी असणारा हा नेता.
तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला लागलेला आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की पंतप्रधानाच्या कार्याची सुरुवात करत असताना ग्रामीण भागाचा हा चेहरा असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी स्वच्छ भारत अभियानाची पहिली घोषणा केली. ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये जात असताना गावाच्या कडेला जर गेला तर सकाळी चालायला येत नव्हता अशी परिस्थिती होती. विष्ठेच्या ढिगाऱ्याच्या ढिगाऱ्या त्यातनं वाट काढत जावं लागत होतं अशी परिस्थिती होती. त्या विष्ठेच्या ढिगाऱ्यावर माश्या बसायच्या, त्याच माश्या परत गावातल्या कुटुंबातल्या लोकांच्या अन्नावर जाऊन बसायच्या. साथीचे रोग मोठ्या प्रमाणात फैलावायचे. हे जेव्हा देशाच्या पंतप्रधानांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी एक धोरणात्मक निर्णय घेतला. घर
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.